हॅलो.
हॅलो.
मिरची भजीवाले का?
कोण बोलते?
अहो, मिरची भजीवाले का?
हां हां, बोला बोला बोला.
अहो, ते मिरची भजी आम्हाला पाहिजे.
मिरची भजी आम्ही 4-5 किलोची ऑर्डर असते बरं का, त्याच्या आधीमध्ये असले तर घेत नाही बघा.
मग होच की, आम्हाला 4-5 किलोचीच पाहिजे हो.
बरं, किती जण खाणार आहे?
अहो, तुम्हाला किती जण खायचं आहे काय, आमचं गाव खाऊ द्या. तुम्हाला काय करायचं? तुम्हाला ऑर्डर देतो, किती खाताय काय खाताय, आम्हाला सगळ्या प्रकारचं भजी पाहिजे.
सगळ्या प्रकारचं म्हणजे कसलं कसलं पाहिजे भजी?
अहो, मेथी भजी पाहिजे.
बर.
मिरची भजी पाहिजे.
बर बर.
कांदा भजी पाहिजे.
बर.
बटाटा भजी पाहिजे.
बर.
सगळं एक 4-4 किलो पाहिजे ती.
4-4 किलो? अहो, कोण खाते 4-4 किलो भजी? किती होती माहिती आहे का? पोतभर भजी होती हो.
अहो, किती पोतो हो नाही, चार पोती हो, पोत्यात आम्हाला आणायचं आहे, ते काय पीठ करून आणायचं आहे का?
बर.
अहो, आम्हाला पॅकिंगमध्ये व्यवस्थित टकाटक द्यायचं.
देऊया की, देऊया की, देऊया, काय अडचण नाही. भजी खाणार किती जण आहे?
अहो, खाणार किती जर असो, मी एकलाच आहे, तुम्हाला काय करायचं ना?
बर.
मला ते कांदा भजी न पालक भजी असं चकण्याला संपत्यात माझ्या.
बर.
हां.
बरं, पालक भजी किती पाहिजे तर?
पालक भजी द्या की 4 किलो.
पुन्हा ह्याचं मेथी भजी किती पाहिजे तर?
मेथी भजी 4 किलो.
आणि ह्याचं मिरची भजी?
मिरची भजी जरा जास्तच द्या.
बर.
आमचा एक जोडीदार आहे मिरचीवाला.
बर.
हां.
आणि त्यावर मिरच्या?
मिरची एक्स्ट्रा द्यायच्या.
किती पाहिजे त्या?
मिरची एक 10-12 किलो एक्स्ट्रा तळून द्यायच्या.
अहो, 4 4 8 12 किलो भज्याला 12 किलो मिरची?
हा.
अहो, काही येडबेड झालाय का काय? आम्हाला भजी परवडत नाहीत मग.
का हो?
अहो, भज्याचे पैसे एवढं मिरच्याचेच पैसे होते तर.
अहो, एक्स्ट्रा पैसे घ्या की तुमचं.
अहो, एक्स्ट्रा पैसे म्हणजे असं असतं का? अहो, आमचा धंदा असतो या सगळ्या सगळ्या दिवसभर पुरवायचे असते त्या.
अहो, बरोबर आहे, सगळं मान्य आहे, पण आम्हाला मिरची लागते तेवढी.
बर, इतकं कसली मिरची खाताय असली हो?
अहो, मिरची खाणार आहे माझा जोडीदार एक आहे.
बर.
मिरचीच लागते त्यांना भरपूर, मला बी लागते.
किती खाताय मिरची तुम्ही दिवसभर?
अहो, आम्हाला सगळी संपते.
अहो, मिरची लय तिखट जाळ आहे बरं का, आग उठतोय, आग डोंब उठतोय बघा पोटात, आग डोंब.
अहो अहो, आग उठू द्या नाही काय उठायचे उठू द्या, तुम्हाला काय करायचं आहे? आम्ही खातोय ते तुम्हाला सांगितलं.
बर.
बाकी कशाला तुम्ही विचारताय?
बर, कधी भजी पाहिजे तर?
भजी सकाळी द्या की 2-2 किलो सगळे द्या.
बर.
परत दुपारी 2-2 किलो. आती पण आम्हाला चकण्याला लागते ते मेथी भजी आणि कांदा भजी हो.
मग एकदाच घेऊन जावा की हो.
एकदा नाही, आम्ही सांगतो तसं करायचं तुम्ही.
बर, मग डिलिव्हरी तुमचं तुम्हाला यायला लागेल बघा इथं घेऊन जायला.
अहो, पोच करायची सिस्टीम करा की तुम्हाला आता तो 12 किलो भजी आहेत.
बर.
मग तुम्हाला गिराईक पाहिजे का नको?
गिरायक पाहिजे हो, गिरायक कसं नसतंय, गिरायकासाठी तर करतोय सगळं आम्ही.
मग ते गिराईक पाहिजे पण मिरची मतोर मीठ टाकून हे झमझमीत पाहिजे बघा.
बर.
हम्म.
आणि एवढी मिरची कसं खाताय मला काही कळत नाही बाबा तुमचं.
अहो, कशी खातोय म्हणजे?
हा.
तोंडान खातोय, कशी खातोय काय?
अहो, तोंडाने खाताय, पण सकाळी मागच्याच अवस्था काय होत्या?
कशाने खातोय? अहो, मागचे तुम्हाला त्याचं काय ज्ञान द्या नाही.
अहो, लय पातळ होत्या पुन्हा.
लय पातळ झाली तर काय करायचं तुम्हाला? आमचा आम्ही बघतो की पातळ झाली, काय झाली, तुम्हाला काय चूळ भरायची आहे का?
ए बाबा, तूच तू चूळ भर जा ना, आंघोळ कर जा. उगा डोकावू नको आमचं. तुला भजी पाहिजे, किती मिरची पाहिजे? 12 किलो घेऊन जा बाबा, पेटवून टाक तिकडं उगा.
हा, ती झमझमीत मिरची झणझणीत पाहिजे बघा.
हा.
नमक हे टाकून बाजूला एक्स्ट्रा द्यायची आम्हाला.
तुला 12 ठिकाणी 14 देतो, पण ती चूळ भर तुझं, तू आंघोळ कर, काय सांगू नको तसलं.
मग ही तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही कशाला म्हणता एवढे?
हा घे बाबा भजी देतो देतो भजी, देतो भजी, तुला पाठवून देतो.
हा, आम्हाला पाहिजे तरच भजी.
हा.
हा.
आणि सकाळी काय झालं तर मला विचारू नको.
नाही, तुम्हाला कशाला विचारतोय?
तुला विचारायला एवढे अक्कल असते तर तू फोन बघून लावला असता की.
फोन बघून माझी कोणाला लागलाय तो?
रॉंग नंबर लागलाय तुमचा.
भजीवाल्याला काय अक्क बिक्कल आहे का?
कुणाला? आम्हाला अक्कल आहे का तुम्हाला अक्कल आहे? तुमच्या बाण भजी खाल्ली होती 12 किलो भज्याला 14 किलो मिरची तुमच्या बाण खाल्ली होती.
अहो, लागते तेवढे आम्ही सांगतोय.
अजून आग डोंब उठते म्हटलं, ह्याला काय कळत कसं नाही रे?
अहो, उठू द्या की, तुम्हाला काय करायचं आहे?
बाबा, तसं नसतंय रे पिल्या.
नसू द्या, तसं नसलं तर आम्हाला लागतंय ते आम्ही सांगतोय. आम्हाला ते चकण्यावर अशी मिरची संपते.
अरे लाल भडक होईल चकना असला काय जर असला तर ते मागणं बाहेर पडायचं आहे पुन्हा ते.
अहो, बाहेर नाही पडत, आत पडत नाही, कुठंच पडत नाही. तुम्हाला त्यांना काय ज्ञान द्या नाही.
लय रे बाबा, लय लय पातळ होईल बा. दवाखान्यात गेला तर खर्च मी देणार नाही, मागायचं नाही मला आणि माझं नाव बदनाम करायचं नाही बघ.
आणि तुम्हाला कशाला मागतोय आम्ही खर्च?
नाव बदनाम करायचं नाही माझं.
बोलणं येते.
आणि तुम्ही रॉंग नंबर लावताय, त्याचं काय नाही.
रॉंग नंबर म्हणजे एवढ्या उशीर तुम्हाला कळत नव्हतं का?
काय कळायचं आहे?
मूर्ख आहे का तुम्ही?
कोण तू मूर्ख आहे, मी मूर्ख आहे?
तो मूर्ख आहेच.
तुम्ही मूर्ख आहे, तुम्ही मूर्ख. ठेवा फोन.
हा, ठेव म्हणजे एवढ्या उशीर माझ भजी आला असतो.
अरे आला असता नाही खाल्ला असता, मला काय करायचं आहे त्यानं?
मग आता कुठं आणायचं आम्ही?
खाजा भजी. मी भजीवाला नाही, तीच चांगला आहे. नाही भजी माझं नाव बदनाम झालं असतं, सगळ्या जगात नाव झालं असतं माझं.
भजीवाला बी नाही म्हणतोय, नाव बी बदनाम झाला असतो म्हणतोय. हे कुठं शिकलंय?
नाही नाही नाही, मी भजीवाला नाही बाबा. कुठं भजीवाला आहे तेवढं कोणाला मिरच्या खायच्या त्या तिखट शार खा नाही आग खा नाही तर इस्तू खाजा बाबा.
मग हे पहिलं बोला येत नव्हतं का मी भजीवाला नाही?
माझं काय बाबा जुळ पडायचं.
मग पहिल्यांदाच बोलाय ना.